नमस्कार मित्रांनो, मी गणेश मनकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. शासनाने दीडशे दिवसात पंच्याहत्तर हजार पदभरतीचा प्रस्ताव ठेवलेला आहे आणि याची सुरुवातही झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल खूप साऱ्या मनपाच्या जाहिराती सुरू झालेल्या आहेत, खूप साऱ्या वित्त विभागामार्फत ज्या ज्या काही विभागांना मंजुरी देण्यात आली त्या सगळ्यांच्या जाहिराती येण्यात सुरू झालेल्या आहे आणि अजूनही तुम्ही अभ्यास सुरू केलेला नाहीये तर हे चुकीचं तुम्ही काम करताय. तर तुम्ही अभ्यास सुरू करून द्या. नवीन एक जाहिरात येणार आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण M J P मध्ये नवीन जाहिरात येणार आहे. पदवीधर उमेदवारांना खूप चांगली संधी जी आहे तर ते तिथं असणार आहे. तर कोणते कोणते पद असणार आहेत याच्याविषयीचं परिपत्रक आलेले, तर ते परिपत्रक काय, हे सगळ्या गोष्टी आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या माहितीसाठी तुम्ही जर आगामी सरळ सेवासाठी तयारी करत असाल तर संपूर्णतः टी सी एस आणि I B P S pattern जे काही एकदम टॅलेंटेड तुम्ही म्हणू शकतात, एकदम एक्सपर्ट फॅकल्टीज आपल्याकडे जे आहे तर ते अवेलेबल आहेत आणि त्यांनी आतापर्यंत अनेक अधिकारी जे आहेत तर ते घडवलेले आहेत. दोन हजार तेवीस मध्ये जर तुम्ही पाहिलं, दोन हजार तेवीस मध्ये अशाच पद्धतीने जी पदभरती झाली होती त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त सिलेक्शन जे आहे तर ते इग्नाइट अकॅडमीने जे आहे तर ते दिलेलं होतं. अजूनही दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात जास्त सिलेक्शन देणारी अकॅडमी असणार आहे ते म्हणजे इग्नाइट अकॅडमी. आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही तुमच्या या प्रवासात आम्ही मार्गदर्शक म्हणून भूमिका राबवावी, त्याच्यासाठी तुम्ही आपली बॅच जी आहे ती नक्की परचेस करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांचं सखोल नॉलेज जे आहे तर ते मिळणारच आहे. चला तर परिपत्रक काय आहे ते बघणार आहोत. बघा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून आलेलं हे परिपत्रक आहे सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी. विषय काय आहे? महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत. त्यांनी काय सांगितलं? सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत. पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा आकृतीबंध हा अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच मंजूर आहे आणि बारा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये एकतीस डिसेंबर एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील नुसार सरळ सेवेच्या कोट्यातील शंभर टक्के रिक्त पद भरण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या पत्रान्वये शासनाने निर्णय दिलेला आहे. पुढे दरम्यान एमपीएससीच्या बाहेर कक्षेच्या बाहेरील जे काही पद असतील गट अ ते गट क त्यांची संपूर्ण बिंदू नियमावली तयार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एस टीच्या किती जागा आहेत, एस सीच्या किती जागा आहेत, ओबीसीच्या किती जागा आहेत, महिलांच्या किती साठी किती पाहिजे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अशी संपूर्ण बिंदू नियमावली त्यांची तयार आहे. मग त्यांचं पुढे म्हणणं आहे की नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीस सप्टेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांच्या पन्नास टक्के पदभरती करण्यात येईल, त्या अनुषंगाने पुढील उचित कारवाई करावी असे प्राधिकरणास कळवले आहे. म्हणजे वित्त विभागाने ऑलरेडी सांगितले की तुम्ही पन्नास टक्क्यांपर्यंत तुमचं भरू शकता, त्याला आम्ही डायरेक्टली जे आहे तर ते मान्यता देतो आहे.
बघा, हे जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आहे याच्यामार्फत एक महत्वाचा प्रोग्राम चालवला जातो, तो म्हणजे जलजीवन मिशन. जलजीवन मिशन हा केंद्र सरकारचा खूप मोठा अम्बिशियस प्रोजेक्ट आहे. केंद्र सरकारला हा टार्गेट दिलेला आहे प्रत्येक राज्याला की हा कंप्लीट झाला पाहिजे, त्याच्यानुसार केंद्र सरकार फंड पण देत असतं. आता जर समजा हे टार्गेट पूर्ण होत नसेल तर महाराष्ट्र सरकारला तो फंडच प्राप्त होणार नाही. हे टार्गेट का पूर्ण राहतंय? कारण की हा जो प्रोग्राम आहे हा व्यवस्थितपणे रन करण्यासाठी जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल स्टाफ लागतो हा दोन्ही नाहीये त्यांच्याकडे. मग हा दोन्ही असावा याच्यासाठीच या विभागाकडून एक पत्र वित्त विभागाला लिहिण्यात आलेले, परिपत्रक देण्यात आलेले, ज्याच्यामध्ये त्यांनी शंभर टक्के पदभरती जी आहे तर ती मागणी केलेली आहे. बघा इथे पुढे म्हटलेलं पण आहे बघा, तांत्रिक आणि अतांत्रिक अधिकारी वर्ग पुरेसा नाही, त्यांना ऑलरेडी पुरेसा नाही. मग कोणती कोणती पदं उपलब्ध आहेत बघा इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे. अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी किंवा वरिष्ठ लेखा अधिकारी चार पद आहेत, लेखा अधिकारीची पाच पद, सहाय्यक लेखा अधिकारीची अकरा पद, उपलेखापालची सहा पद, कनिष्ठ अभियंता सिव्हिल दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे सिव्हिल वाल्यांसाठी चांगली संधी आहे कारण की सिव्हिलच्या इथं पण जागा आहेत बघा. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक शहाण्णव जागा आहेत इथं, म्हणजे सिव्हिल वाल्यांना चांगली संधी आहे इथं. पुढे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी मेकॅनिकलच्या कुठं जागा नसतात इथं जागा आहेत, एकतीस जागा आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक पाच प्लस अकरा अशा सोळा जागा त्यांच्यासाठी आहेत. पुन्हा आपल्या पदवीधर टायपिंग वाल्यांसाठी कनिष्ठ लिपिक टंकलेखन ज्याच्यासाठी त्र्याण्णव जागा आहेत आणि सहाय्यक भांडारपाल ज्याच्यासाठी सव्वीस जागा आहेत. तर अशा दोन्ही ठिकाणी आपल्याला जे आहे तर ते जागा इथं बघायला मिळतात. टोटल जर पाहिलं तर पाचशे शहात्तर जागा इथं रिक्त आहेत आणि त्याच्यासाठीच त्यांनी मागणी केलेली की आम्हाला भरून द्या. बघा ऑलरेडी त्यांचं म्हणणं आहे की दीडशे दिवसांच्या प्रशासकीय उद्दिष्टांमध्ये सरळ सेवा पदभरती हे उद्दिष्ट या बाबी विचारात घेतलं आहे. रिक्त पदे शंभर टक्के भरणे आवश्यक आहे. या प्राधिकरणाचं काय म्हणणं आहे की आम्हाला शंभर टक्के पद पाहिजे भरून. बघा सदर पदे ही प्रत्यक्षात क्षेत्रीय स्तरावर काम करणारे अभियंता व कर्मचाऱ्यांची असल्याने जलजीवन मिशन व इतर पाणी पुरवठा योजनेच्या पूर्णत्वाच्या दृष्टीने भरणे नितांत गरजेचे, म्हणजे एकदम अर्जन्सी आहे. पुढे शेवटचं वाक्य लय महत्वाचं आहे बघा, शासनाने दीडशे दिवसांच्या कार्यक्रमामध्ये पदभरती करण्याचे उद्दिष्ट दिले आहे. सदर बाबींचा तसेच वरील परिच्छेद चार मध्ये नमूद केलेली बाब विचारात घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील सरळ सेवेच्या कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे पदभरतीचा प्रस्ताव पुनश्च मान्यतेसाठी सादर करण्यात येत आहे. कृपया सदर प्रस्तावास मान्यता मिळावी. बघा मुख्य प्रशासकीय अधिकारी गजानन गुरव यांच्याकडून हे पत्र लिहिण्यात आलेले आणि त्यांनी काय सांगितलं की पन्नास टक्के तुम्ही आम्हाला मान्यता दिलेली. आता हे याचा पन्नास टक्के तर फिक्सच आहे की हे पाचशे शहात्तरचे पन्नास टक्के जागा येणारच आहेत, परंतु या विभागाचं काय म्हणणं आहे की आम्हाला तेवढ्यावर पण नाही काम होणार, त्याच्यासाठी तुम्ही एकच काम करा, आम्हाला शंभर टक्के हे पाचशे शहात्तर पद जे आहे तर ते भरून द्यावं. याच्यासाठीच त्यांनी वित्त विभागाकडे जो आहे तो तो प्रस्ताव पाठवलेला आहे. आता आगामी जी परीक्षा होणार आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, तर त्याच्यामध्ये आपल्याला अशाच पद्धतीची वेगवेगळी परिपत्रकं बघायला मिळतील. सगळ्या डिपार्टमेंटने त्यांचे त्यांचे कामं सुरू करून दिलेले आहेत. सगळ्याकडे बिंदू नियमावली आकृतीबंध तयार करायला सुरुवात झालेली आहे आणि अजूनही तुम्ही तुमच्या अभ्यासाची सुरुवात केलेली नाही आहे. अजूनही तुम्ही त्याच आशेवर आहेत की कुठं लाडकी बहीणमुळे पैसे नाही. आम्ही कमेंट वाचतो, त्याच्यामध्ये मुलं म्हणतात की लाडकी बहीणमुळे शासनाकडे पैसे नाहीत, पदभरती होणार नाही. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर दिवसाला एक ऍड येते आहे. म्हणून तुम्ही तुमच्या अभ्यासात कमी पडू नका. शासनाकडे पैसा आहे नाही ते शासन ठरवेल, पण तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये तुमची मेहनत आहे का नाही हे ठरवण्याचं काम तुमचं आहे. म्हणूनच जर तुम्हाला वाटतं की तुमची मेहनत, सातत्य, योग्य मार्गदर्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्ही आपली बॅच जी आहे तर ती नक्की जॉईन करू शकतात. आणि तुम्हाला युट्यूबवर खूप मोठ्या प्रमाणात आपलं मार्गदर्शन असतं, युट्यूबवर आपले फ्री व्हिडिओज पण आहेत, तर त्याचा देखील तुम्ही लाभ जो आहे तर तो नक्की घेऊ शकतात. बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, तसेच जो आपला नंबर आहे त्याला देखील तुम्ही कॉल करू शकतात आणि बाकी इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून विचारू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.